पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस हा सर्व भारतीय नागरिकांसाठी सोनेरी दिवस होता. देशाच्या स्वातंत्र्यानंतर जवळपास पंच्याहत्तर वर्षांनी जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवण्याचा ऐतिहासिक आणि अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात घेण्यात आला. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. यामध्ये तत्कालीन राजकीय नेतृत्वाकडून काही चुका देखील झाल्या. त्यापैकी एक मोठी चूक म्हणजे कलम तीनशे सत्तर. कलम तीनशे सत्तर मुळे देशाचं अभिन्न अंग आणि भारताचं मुकुट असलेलं जम्मू काश्मीर भारतात एकीकृत होऊ शकलं नाही. तर मग प्रश्न असा निर्माण होतो की काश्मीरला देशापासून वेगळं पाडणारं कलम तीनशे सत्तर का लागू केलं गेलं? काय होतं हे कलम तीनशे सत्तर आणि ते कशा प्रकारे रद्द केलं गेलं? तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आदित्य धर निर्मित आणि आदित्य जांभळे दिग्दर्शित article three seventy या चित्रपटात तुम्हाला मिळणार आहेत. तेवीस फेब्रुवारीला हा चित्रपट देशभरात प्रदर्शित झालाय. तर जाणून घेऊयात हा चित्रपट नेमका आहे तरी कसा. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MAHAMTB आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे सूरज बंगाल. तर कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीरमधून हटवल्यानंतर राजकीय, सामाजिक आणि सांविधानिक असे अनेक बदल तिथे झाले आणि या सगळ्यांचं वास्तवदर्शी आणि पुराव्यानिशी सादरीकरण करण्यात दिग्दर्शक आदित्य जांभळे, लेखक आदित्य धर, आदित्य जांभळे आणि अर्जुन धवन यांना यश आले. कलम तीनशे सत्तर लागू केल्यानंतर आणि हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमधील नागरिकांचं मानसिक, शारीरिक, आर्थिक जे हाल बेहाल झाले याची संवेदनशीलता लक्षात घेत चित्रपटाच्या कथेतून मांडणी उत्तमरित्या करण्यात आली आहे. चित्रपट सुरू झाल्यापासून ते अगदी शेवटपर्यंत प्रेक्षकांना कुठेही रटाळवाणा वाटणार नाही याची विशेष काळजी दिग्दर्शकांनी घेतलेली जाणवते. बऱ्याचदा कसं होतं की चित्रपटाची सुरुवात ही चित्रपटाच्या शेवटाला जोडणारी असते आणि सादरीकरणात काही घटना या एकमेकांशी जोडण्यात कधी कधी लेखक आणि दिग्दर्शक काही दुवे हरवून बसतात. परंतु article three seventy या चित्रपटाच्या बाबतीत मात्र कुठेही घटना आणि त्यांचा संदर्भ हा जगावेगळा आहे किंवा उगाच दाखवला नाहीये किंवा अनलिंक आहे असं खरंच वाटत नाही. सामान्य प्रेक्षकांनी article तीनशे सत्तर हटवण्याच्या आधीपासूनच काश्मीरमध्ये घडणाऱ्या घडामोडींची माहिती वृत्तपत्रातून किंवा टेलिव्हिजनवर पाहिली असेल, परंतु कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या तीन चार वर्ष आधीपासून काश्मीरमध्ये ज्या घडामोडी घडत होता त्याचा दुवा आणि सरकारची कलम तीनशे सत्तर हटवण्याची योजना यांचा कसा संयोग होता हे या चित्रपटाने दाखवून दिले. त्यामुळे ज्यांना थोडीफार काश्मीर समस्येची माहिती आहे किंवा त्यांनी वाचले त्याबद्दल ते प्रेक्षक या चित्रपटाशी नक्की जोडले जातील. कलम तीनशे सत्तर हटवण्यासाठी पंतप्रधान, गृहमंत्री या पडद्यासमोरील हिरोंनी कौतुकास्पद कामगिरी नक्कीच केली, पण article three seventy या चित्रपटाच्या निमित्ताने पडद्यामागील कलाकार म्हणजे कोण, तर गुप्तहेर संस्था, भारतीय लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस दिल्लीतील प्रशासकीय अधिकारी यांनी जे महत्त्वपूर्ण कार्य केलं ते दाखवण्यात या चित्रपटाला यश आलंय. खऱ्या अर्थाने हा चित्रपट पडद्यामागील नायकांना न्याय देतो. कमीत कमी ॲक्शन सिक्वेन्स आणि गाणी चित्रपटाचा संवेदनशील विषय भरकटवत नाहीत. कोणत्याही गंभीर विषयावर चित्रपट बनवताना खरं तर दिग्दर्शकाला सिनेमॅटिक लिबर्टी ही काही अंशी घ्यावी लागते, पण या चित्रपटाच्या बाबतीत कुठेही अतिशयोक्ती न करता केवळ विषयाला मध्यस्थानी ठेवून त्याच्याभोवती कथा मांडून प्रेक्षकांना त्यात गुंतवण्यात दिग्दर्शक अगदी खरा ठरलाय. देशाच्या हिताशी निगडीत असणाऱ्या कोणत्याही विषयाची मांडणी मनोरंजनातील कोणत्याही माध्यमातून करताना संशोधन हे खरं तर फार महत्त्वाचं असतं. या चित्रपटाच्या बाबतीत सत्य घटना, कायदेशीर बाबी, संविधानिक तरतुदी या सगळ्यांचं संशोधन करून त्याचं उत्तम सादरीकरण करण्यात लेखक, दिग्दर्शक आणि संपूर्ण रिसर्च टीमला खरंच यश आलंय आणि त्यांचं विशेष कौतुक केलं पाहिजे. चित्रपटातील कलाकारांच्या अभिनयाबद्दल भाष्य करायचं झालं तर अभिनेत्री yami gautam, प्रियामणी, अभिनेता वैभव तत्ववादी यांनी उत्तम अभिनय केलाय. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका साकारणारे अभिनेते अरुण गोविल आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भूमिका साकारणारे अभिनेते किरण करमरकर यांचा अभिनय खरं तर अधिक उत्तम होऊ शकला असता. आता चित्रपटातील संगीताकडे वळूयात. चित्रपटातील संगीत हे देखील कथेला योग्य न्याय देणार आहे. चित्रपटात काही गाणी असून कुठेही चित्रपटाची कथा ही गाण्यासाठी थांबत नाहीये, तर गाण्यातून कथा पुढे सरकते. प्रत्येक चित्रपटाला एक कलर टोन असतो. तसंच या article three seventy या चित्रपटाची जेव्हा सुरुवात होते तेव्हा काळ्या रंगाकडे झुकणारी ही थोडीशी छटा जाणवते. मात्र कथा ही जशी सकारात्मक दिशेकडे वळत जाते तशी रंगांची छटा ही अधिक खुलत जाते. त्यासाठी एडिटर आणि सिनेमॅटोग्राफर यांचं खरं तर विशेष कौतुक करायला हवं. या चित्रपटाच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे कलम तीनशे सत्तरचा इतिहास, त्या काळातील नेतृत्वांची त्यामागची भूमिका, ते पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला कलम तीनशे सत्तर हटवण्याचा निर्णय हा एकूण पंच्याहत्तर वर्षांचा कालखंड अडीच तासाच्या चित्रपटात दाखवण्यात खरंच चित्रपटाच्या संपूर्ण टीमला यश आलंय. article तीनशे सत्तर हा चित्रपट प्रत्येक वयोगटातील प्रेक्षकांनी आवर्जून पाहावा असाच आहे. जम्मू काश्मीरचा इतिहास जाणून घेण्यासाठी मनोरंजक पद्धतीने पण वास्तवाशी जोडून ठेवणारा या चित्रपटाचा आस्वाद नक्की घेण्यासारखा आहे. तर तुम्ही देखील हा चित्रपट नक्की पहा आणि या चित्रपटाच्या बाबतीत तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या आमच्यापर्यंत कमेंटद्वारे नक्की पोहोचवा. त्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक फॉलो करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.